को विचार करून सांगता बाबा, गहन विचार करता. माका सफेद कलरचा दी बाबा काढून फुल. हा काढ बाहेर. हा हा सगळ्यांका ना एका हातात सफेद कलरचं फुल काढून, अ, अ, लाल कलरचं फुल काढून दाखव सगळ्यांका. हा आता काय कर माहिती आहे, सेम तुझ्याकडे दोन कोन असत बरोबर, एक लाल कलरची बॉर्डर वालो असा आणि एक, अ, हिरव्या कलरची बॉर्डर वालो कोन आहे बरोबर. आता तुका हिरो कलरचो कोन आवडता, बॉर्डर वालो का लाल कलरचो आवडता? <coughs> हिरो. आता एक काम कर, लाल कलरची, लाल कलरची बॉर्डर वालो कोन माका दी, असं मी घेते ती. हा आता ना हे बघ, व्यवस्थित शिकूचा तुका, एकदम कॉन्सन्ट्रेशन शिकूचा. हा सगळ्यांका दाखव बघ असो कोन. हा दाखवलं. हा आता ह्यो जो कोन आहे ना, हे बघ, ह्यो कोन असो दाखव आणि ह्यो कोन असो हातावर ठेवचो, ठेव. हा हा असा ठेव आणि ह्याच्यात फूल घाल आणि उलटा कर. हा उलटा कर आणि असा असा पकड. ओके रेडी? ओके, त्यांना जादूचा मंत्र म्हणायचा आहे तुला. ओके प्रेमाने. हा हा आबरा का डाबरा गेले गेले शो.
आबरा कडाबरा गिली गिली छू.
आणि ना काय करायचं माहितीये, हा हात सोडायचा आणि वरचा हात तुला पकडायचा आहे. Ready, one two three. काहीतरी ना चुकलंस तू माका दिसता. एक काम कर, ह्यो धर तू, आम्ही घेतोय. ओके तर ना जरा मगाशी जोश जरा कमी होता, जरा ना आता जोश जरा जास्त ठेवायचा आहे. परत दाखव सगळ्यांना. हा पकड, दाखवलास. एका हातात फुल, एका हातात कोन. हा, हा कोन असा ठेवायचा आहे, ठेव, आतमध्ये घाल. तू काय बाबा ओके, माका काय तू सब टायटल देतोयस काय रे? हा ओके, सगळ्यांना दाखव. हा उलटा कर. हा आता एकदम जोश मध्ये. हा आबरा का डाबरा गेले गेले.
आबरा कडाबरा गिली गिली.
अरे कोकलू नको, सगळे पान जातले. ओके प्रेमान बोल. आबरा का डाबरा गेले गेले show.
आबरा कडाबरा गिली गिली छू.
Okay one two and three.
हो, बस झालं, बस झालं. पुढे कार्यक्रम आहे, ऑर्केस्ट्रा आहे, लोक गाणे पण ऐकायला.
हा बरोबर, नाही तर सकाळ जातले. एक काम करता जरा दे बघूया माका हाडून.
चला, हा
हा आपण जरा पुढचा करूया, जरा पुढचा करूया ऍक्ट.
जाऊन दे. तू तू साधू जादू शिकायची असेल तर ये जादूगारांकडे. हा.
ओके मयुरेश, मग तर एक एक एक्सपेरिमेंट करतोय बरोबर तुझ्यावर.
हा.
आता मग तुला फुलाचा वास दिला घ्यायला तर जमला नाही बरोबर.
हो.
तुझ्याकडे मी काय ते करतोय. One two and three. आता वास घे, चांगला वास.
हा.
आता ना मयुरेश, ह्या ह्या मॅजिकचा इम्पॉर्टंट रोल सांगतोय, कोणाला सांगत नाही, फक्त तुलाच सांगतोय. अं, आधी हा पॉकेट दाखव, हा पॉकेट. अरे मी कुठचा दाखवतोय, तू तू सेम सेम सेम. हा या पॉकेटमध्ये हात घालायचा आहे आणि हा पॉकेट तुला प्रेमाने बाहेर काढायचा आणि सगळ्यांना दाखवायचं आहे. दाखव की आतमध्ये काय आहे. आणि ह्याच्यात रे बाबा, ह्याच्यात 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 का असा खाली या. ओके आता हा पॉकेट प्रेमाने आतमध्ये टाकायचा आणि इथे टर्न करायचं आहे. आणि ह्या पॉकेटमधलं काय सामान असेल तर काढून बाहेर ठेव, तिथे ठेव, टेबलवर ठेव. हा माझ्या खिशामध्ये लाईट असतात, हे मी टेबलवर ठेवतो, तो तिथे ठेव जरा, कॅडबरी तिथे ठेव.
आणि जाताना घेऊन जा कॅडबरी. ओके, सगळ्यांना दाखव हा पॉकेट. हा, आता काय कर माहितीये, दोन्ही पॉकेट शिस्तीत आतमध्ये घाल. घातलेस? आता ना ह्या मॅजिकचा इम्पॉर्टंट रूल सांगतोय, कोणाला सांगत नाही, फक्त तुलाच सांगतोय. हळूद मधले चेन लावली का चेक कर. लावली आहे का? हा, कॉन्फिडन्स लेवल चेक करी होते आणि काय नाही. ओके मयुरेश, आता हे जे फूल आहे ना, कुठच्या कलरचं आहे? लाल कलरचं फूल आहे, मी तोडतोय. हा, मला सांग कुठच्या कलरचं फूल टाकलंय मी?
लाल.
हा, आता काय करायचं माहितीये, हाताला लागतंय फूल.
हो.
आता काय कर माहितीये, दोन्ही हाताने ना तिथे दाबून धर आणि मी त्या साईडला हा डेट टाकतो आणि मॅजिक बघूया काय होते. ओके, मला सांग, अजून माझं लाल कलरचं फूल आहे तिकडे, हे पिवळ्या कलर चालू आहे.
हो.
ओके, अजून आहे तिकडे. एक काम करतो मी, इथे हे टाकतोय आतमध्ये. आणि काय कर माहितीये, प्रेमाने ना सगळ्यांना हात घालायचा खिशामध्ये, दोन्ही हात सोड. हा, एक हात असा दाखव सगळ्यांना, प्रेमाने खिशामध्ये हात घालायचा आणि माझं जे लाल कलरचं फूल आहे हे सगळ्यांना मला दाखवायचं आहे. दाखव बघूया सगळ्यांना प्रेमाने. हा, दादागिरी नाही अजिबात. अरे काय काढलंस या?
अरे जुळ्या काढल्या त्यांनी.
अरे माझा लाल कलरचा फ्लावर दे ना बाबा काढू.
त्यांच्याकडे
नाही आहे.
नाही, मला काय वाटतं माहितीये मयुरेश, ह्या वाटतं झुरळाने खाऊन टाकलं असणार कदाचित लाल कलरचं फूल. ह्यांना देतोय मी ठेवायला हे. ओ व्यवस्थित फिक्स डिपॉझिट मध्ये ठेवा. हा, एक कॅडबरी घे, एकदा जोरात टाळ्या जाऊन दे मयुरेशसाठी.
आणि आणखीन एक कॅडबरी. मगाशी तुझा तो आवडतो पण घेऊन जा.
ती पण ती पण घेऊन जा बाबा,
जोरात टाळ्या.
एकदा जोरात टाळ्या.
आता नन्नासा छोटासा बेटा हमें चाहिए. मगाशी कोण आला होता? पिवळा आला होता ना? आला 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 आला. हा नाही त्याला याला ये ना, याला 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 आबा लहान लहान मुलगा पाहिजे. आबा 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 इथे. हा ये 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 बेटा ये. नाही नाही, हा लहान आहे रे, सगळ्यात लहान. आपण त्याला आता छोटा बनवायचंय, पाळण्यात घालायचंय.
हा ये बाबा ये, काय बाबा ये बाबा ये बाबा ये, माझा सपोर्ट घेतो.
अरे तिकडे जा, तिकडे जा. ये.
हा,
आले ले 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 ले.
सगळ्यांना दिसतोय का? का जरा खुर्चीवर राहिला? ओके, जरा ना आपण ना जरा वेगळी जादू करूया रे. आधी नाव तर सांग.
सोनू.
सोनू. सोनूसाठी जरा एकदा जोरात टाळ. ओके सोनू,
माझा छकुला
हे बघ, एक ना तुला ना एक वेगळी जादू दाखवतो, पकड.
किती करशी खोड्या भारी, म्हणे खट्याळ दुनिया सारी. किती करशी
सोनू बेजू आणला,
म्हणे खट्याळ दुनिया सारी, माझाच तू नंदलाला, माझा छकुला, माझा सोनुला, माझा छकुला माझा सोनुला.
एवढ्याशा पेरात आणलेला. एवढ्याशा पेल्यातनं दूध आणलं होतं आणि केवढं झालं बघा. जादूगारांकडे काही होऊ शकतं. जोरात टाळ्या वाजवायला हरकत नाही. आणि दुधाच्या बाटलीत भरलेलं आहे दूध.
हा, आता तुला हे दूध पियायचं आहे, ओके. पण ना ह्याला अजून जरा बारीक करूया आणि ना जरा पाण्यात घालूया. कसं ते दाखवतो सगळ्यांना.
तुला चिमुकल्या या आईची वेडी माया घास भरविते तुला चिमुकल्या.
तुझ्यासारखी आई या जगी कुणाला नाही, तुझ्या विना ग आई मला मुळीच करमत नाही.
अल्ले माझ्या चकुला, माझ्या सोनूला, अल्ले जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा.
कसा बोलतो ग चिमणा, चिमणा
मस्त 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 मस्त.
देखना
न्यून्यू पितो, न्यून्यू पितो.
वासराला माझा छकुला, माझा सोनुला, माझा छकुला.
माझ्या चकुला, माझ्या सोनूला न्यून्यू पितो. आणि चकुल्यासाठी एक कॅडबरी, जोरात टाळ्या. जागतिक महान जादूगार वैभव कुमार. चला घेऊन चला, कॅडबरी घेऊन चला. उतरा त्याला, उतरा. गंगेची प्रार्थना, गंगेची प्रार्थना. गेली शंभर वर्ष असा जुना आयटम प्रत्येक जादूगार हा आयटम करतो. गंगेची प्रार्थना, the water of India. गंगेची प्रार्थना, the water of India, गंगेची प्रार्थना, the water of India, गंगेची प्रार्थना. टाळ्या वाजत नाही तो पण आता रात्रभर हेच करत राहतील. पुढचा कार्यक्रम करायचा आहे ना. The water of India, गंगेची प्रार्थना.
पिझ्झा पिझ्झा मुंबईवरनं सुद्धा बरेच जण आले आहेत मुलं. पिझ्झा कोणाकोणाला आवडतो? हात वर करा. अरे बाप रे. आणि पेच कोणाकोणाला आवडता? हात कमी झाले ताबडतोब.
ओके, माका सांगा पिझ्झा कोणा कोणाक आवडतात? सगळ्यांका आवडतात. ओके ओके, मी एक पिझ्झाची कृ- प्रतिकृती असलेला एक ॲक्ट बनवलाय. जो जो कोणी मला परफेक्ट सांगेल पिझ्झा कुठे जातोय आणि कुठे राहतोय त्याला मी खरा पिझ्झा आणून देणार. ओके, आधी मी तुम्हाला दाखवतो ॲक्ट काय आहे तो दाखवतो. ओके, सगळ्यांना दिसला का पिझ्झा? ओके, मी इथे ठेवतोय पिझ्झाला आणि दोन दरवाजे आहेत ते मी बंद करतोय. ओके, आता बघा दिसला कुठे गेला पिझ्झा? हा, इथे आणि इथे दिसला. ओके, आता जेव्हा मी सांगेन ना तेव्हा तुम्ही मला सांगायचं आहे. ओके, कुठे गेलाय पिझ्झा? ओके ओके, मला सांगा कुठे आहे पिझ्झा? इकडे, इकडे, कुठे आहे? हा हा, थांबा थांबा थांबा. हो, सगळे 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 बरोबर आहात. ओके, आता मी फायनल राऊंड करतोय. फायनल राऊंड. दिसला पिझ्झा कुठे आहे? ओके, हा फायनल राऊंड एकदम ना डोळ्यात तेल घालून बघा. हा सांगा कुठे म्हणतात? इथे म्हणतात, इकडे म्हणतात. हा बाबा इकडे बघ ना, इथे. मी सांगू कुठे गेला पिझ्झा? जरा पकडा. ओके, आता पिझ्झा ना हवेत ट्रॅव्हल करतो आणि पिझ्झा I think वाटतं तिकडे पोहोचला असणार टेबलवर. दाखवतो कुठे तो. जरा एकदा जोरात टाय होऊन जाऊ दे. Thank you thank you.
Hello, जादूगर नाही ते बाजूला.
Okay sir, जरा ह्या साईडला तुम्ही या प्लीज. तुम्ही इथेच थांबा. इकडे पकडा एक साईडला सर. हा इथे पकडा सर. ओके, जरा मी बकेट काढतोय बाजूला. हे घ्या बकेट. हा सर, जरा काय करा माहिती आहे, जरा ओढून जरा चेक करा, याच्यामध्ये मॅग्नेट बिग्नेट आहे का जरा चेक करा प्लीज सर. ओढा ना सर, ओढा जरा, ओढा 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 ओढा. इथून पॉवर खूप लागते, जरा तुम्ही ओढा ना सर. हा बस बस बस. सर ही दोरी खरी आहे?
होय होय.
हा सर, ही दोरी खरी आहे.
खरे.
जरा रबर घ्या, पडलाय आगे. ओके सर, सोडा जरा प्लीज. ओके, सगळ्यांना दाखवतोय मी. अं, ही दोरी माझ्याकडची खरी आहे. पकडा सर जरा माईक प्लीज.
ओके सर, आता काय करायचं माहिती आहे, मी जसं सांगतो तसं तुम्हाला मला गाठ अं, बांधायचं आहे, मी सांगेन तसं. आणि झालं बांधून तर माझ्या हातावर हा रुमाल अं, कपडा जो आहे हा मला टाकायचा आहे हातावर आणि जायचं आहे तुम्हाला. ओके, एवढंच काम आहे. ओके सर, या इकडे पकडा. हा सर, काय करा माहिती आहे, जरा ओढा प्लीज. हा ओढा, हा बस. हा सर, आता काय करा माहिती आहे, वरती गाठ घालायची आहे, गाठ घाला सर. हा आतमधून काढायचं आहे, एक साईड तुम्ही घ्या, एक साईड तुम्ही घ्या. हा एक साईड तुम्ही घ्या सर. हा ओढा. हा टाईट आहे, टाईट सर, टाईट आहे. अजून एक बसेल. हा सेकंड घाला, सेकंड सेकंड. हा आतमधून काढा, एक साईड तुम्ही घ्या, एक साईड तुम्ही घ्या. ओढा ओढा, टाईट टाईट आहे, टाईट आहे सर. लास्टची गाठ आहे ती तुम्ही घाला सर, घाला ना शेवटची गाठ. हा सर पकडा प्लीज. हा जरा ओढा ओढा प्लीज. हा टाईट आहे सर, टाईट आहे सर. ओके सोडा प्लीज. आणि बसेल का? आणि बसेल एक गाठ? नाही. ओके, सगळ्यांना दिसत आहेत हात? ओके सर, काय करा माहिती आहे, पाठचा जो कपडा आहे तो घ्या, बघूया सर, घ्या. हा घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या. हातावर घालायचं आहे तुम्हाला. आणि जरा एकदा खाली घ्या कपडा, एकदा खाली घ्या, म्हणजे सगळ्यांना हात दाखवतो, सगळ्यांना हात दाखवतो. एकदा खाली घ्या, खाली घ्या. हा सगळ्यांना हात दिसत आहेत का? ओके सर, कव्हर करा, कव्हर करा आणि तुम्ही जाऊ शकता. एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊन दे दोघांसाठी. जाऊ शकता सर. या, welcome sir. Okay, सगळ्यांनी माझ्यासोबत काउंट करायचं. One two and three.
जवळजवळ तीन मिनिटं लागली गाठ बांधायच्यासाठी आणि अगदी दहा सेकंदामध्ये ही गाठ सोडून टाकलेली आहे. आणि यानंतर एक कार्यक्रम आहे, मोठा ऑर्केस्ट्रा आहे, त्याच्यामध्ये वीस पंचवीस गाणी आहेत. मला सांगितलं गावडे गावडे सरांनी इकडे यायचं आहे प्लीज. मी तोंडच बघितलं नाही त्यांचं.